नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव सुनील बाबासाहेब शिंदे, राहणार रेपुडी सागद, अं, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही या ठिकाणी आमच्या गावामध्ये बाळासाहेब कचरू शिंदे यांच्या शेतामध्ये कार्यक्रम ठेवला होता पीक पाहणीचा. त्या कार्यक्रमासंदर्भात पीक पाहणीसाठी आलो होतो. या ठिकाणी न्यूजीवड कंपनीचं आशा सीड यांनी हे पॅकेट लावलेले. किती दोन लावलेले ना, एक पॅकेट लावलेलं आहे. पण इथं आल्यानंतर असं लक्षात आलं की बाबा इतर पिकाच्या इतर वाहनाच्या तुलनेमध्ये एक सफिशियंट आहे बा आपल्याला रोगप्रतिकारशक्ती, बोंडाची संख्या. आता दसऱ्याला अजून आठ दिवस वेळ आहे, तरी आज रोजी ह्या झाडावर जवळपास पस्तीस ते चाळीस कैरी पक्की झालेली आणि अजून फुलपाते. तर असं वाटलं बा इथं आल्यानंतर तरी आपण हे सीड परत कमीत कमी एक दोन पॅकेट तरी पुढच्या वर्षी घेतलं पाहिजे. आणि ॲव्हरेज बी समजा ना इतकी बोंडाची संख्या जास्त आहे, बोंड मोठे आहे, कैरी चांगली आहे. पुढच्या वर्षी शंभर टक्के प्रयत्न करू. आम्ही तर नाही लावलेलं स्वतः, पण पीक पाणीमध्ये हे लक्षात आलं आमच्या. सगळ्यांना तुम्ही एक एक पॅकेट लावून बघा, माझ्या माहितीनुसार तरी लावा, कारण की ट्राय के प्रयत्न केल्याशिवाय तर काहीच नाही. आपण कुठलं न कुठलं कुठलं न कुठलं सीड लावितोच, पण हे जर एक वेळेस तुम्ही ट्राय केलं तर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट चांगल्यापैकी भेटेल. एक शेतकरी ह्या नात्यानं सांगतो मी तुम्हाला. धन्यवाद.